1975 साली गॅरी डहल नावाच्या अमेरिकन व्यक्तीनं लोकांसमोर एक जगावेगळी भन्नाट कल्पना मांडली. त्यानं एका वर्तमानपत्रामध्ये जाहिरात दिली. त्या जाहिरातीचं शीर्षक होतं तुमचा पाळीव दगड. या जाहिरातीमध्ये त्यानं लिहिलं असं की हे जे काही दगड आहेत हे आवाज करत नाहीत, दंगा करत नाहीत, गोंगाट करत नाहीत, घराबाहेर पळून नाहीत जात, यांना तुम्ही कुरवाळू शकता, यांच्या दवाखान्याचा काही खर्च नाही आहे, तुम्हाला ज्यावेळी काही बोलायचं असेल त्यावेळी तुम्ही यांच्याशी बोलू शकता. नुसती जाहिरात करून तो माणूस नाही थांबला, तर त्यानं वेगवेगळे जे काही मोठे स्टोअर्स होते त्या स्टोअर्समध्ये हे दगड विकण्यासाठी ठेवले आणि नुसते ठेवले नाहीत तर ते ठेवताना त्यानं त्यांना खूप चांगल्या बॉक्सेसमध्ये ठेवलं आणि त्या प्रत्येक बॉक्सेसला छिद्र वगैरे केले. त्या बॉक्सेसवरती खूप चांगल्या प्रकारे तुमचा पाळीव दगड म्हणून जाहिरात केली आणि साधारणपणे प्रत्येकी $4 ह्या किमतीनं त्यानं पुढच्या 6 महिन्यामध्ये असे 15 लाख दगड विकले. मला आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटतंय आणि अप्रूप पण वाटते की एखाद्या वेळेस गॅरी डहल नावानं आपल्या मराठीमध्ये जी म्हण आहे की बोलणाऱ्याची माती पण विकली जाते आणि न बोलणाऱ्याचं सोनं पण विकलं नाही जात, ही म्हण सिद्ध करायची जबाबदारी गॅरी डहलनं एखाद्या वेळेस घेतलेली असावी आणि त्याने ती सिद्ध करून दाखवली की बोलणाऱ्याची माती पण विकली जाते आणि न बोलणाऱ्याचं सोनं पण नाही विकलं जात. आज या ठिकाणी आपल्यासमोर ही गोष्ट मांडण्याचं कारण हे आहे की मी माझ्या बऱ्याच ओळखीच्या लोकांमध्ये आणि समाजामध्ये पण हे बघितलं की आपल्याकडच्या लोकांमध्ये का खूप टॅलेंट असतं, खूप नॉलेज असतं त्यांच्याकडे, ते लोक खूप इंटेलिजंट पण असतात किंवा त्यांच्याकडे खूप स्मार्टनेस पण असतो. पण एखाद्या परीक्षेमध्ये, मुलाखतीमध्ये किंवा 1-to-1 client मीटिंग्समध्ये त्यांना ते खूप चांगल्या प्रकारे डिलिव्हर नाही करतायत किंवा खूप चांगल्या प्रकारे प्रेझेंट नाही करतायत. आणि म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही समस्या भेडसावत असेल, म्हणून ह्या गोष्टीद्वारे आपल्या सगळ्यांपर्यंतच ही गोष्ट पोहोचवायची होती की आपल्या मनामध्ये किती का भीती असेना किंवा आपल्याकडून चुका व्हायची शक्यता का असेना, पण आपण एखाद्या गोष्टीमध्ये एक पाऊल पुढं टाकायला घाबरायला नाही पाहिजे. ह्या आपल्या मनातल्या भीतीवरती मात नक्की करायला पाहिजे. तसेच चुका करायला नाही घाबरायला पाहिजे, कारण चुका जो करत नाही तो माणूस कसा. आणि म्हणूनच आज या ठिकाणी एवढंच तुमच्यासमोर मांडायचं होतं की बोलणाऱ्याची माती पण विकली जाते आणि न बोलणाऱ्याचं सोनं पण विकलं नाही जात. त्यामुळे वेळात वेळ काढून ही रील बघितल्याबद्दल मंडळ तुमचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद.